मुळात मुंबईकरांचं प्रत्येकाचं स्वतःचं घर असण्याचं स्वप्न असतं आणि मध्यमवर्गीय माणूस तर आयुष्यभर हे स्वप्न बरोबर उराशी बाळगून असतो. ते स्वप्न कोण पूर्ण करतं? तर म्हाडा पूर्ण करतं. म्हाडानं गेल्या 7 दशकांमध्ये लाखो लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण केलं आहे. पण पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला घराच्या किमती खूप वाढत्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये म्हाडाचं विजन काय असणार आहे? किती घरं ही सर्वसामान्यांना सहजतेनं मुंबई, उपनगरं आणि इतकंच नाही तर आता नाशिक, पुणे इतरही भागामध्ये घराच्या गरजा या अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर या संदर्भात मुळात म्हाडाचं विजन काय आहे ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी म्हाडाचे CEO Sanjeev Jaiswal sir आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत.
नमस्कार निलेश, नमस्कार.
जसं मी म्हटलं की म्हाडा हा जिव्हाळ्याचा विषय सर्वसामान्यांचा, मध्यमवर्गीयाचा, आणि तो प्रत्येक वेळेला आस लावून असतो की आता जाहिरात येईल, मग आपल्याला लॉटरीत अर्ज भरता येईल. नवीन साधारण लॉटरी कधीपर्यंत येईल आणि किती घरांची येईल?
हे आपला मुद्दा अतिशय बरोबर आहे, कारण की म्हाडाच्या घरसाठी सर्व लोक आणि विशेष करून सर्वसामान्य माणसं जे असते ते वाट बघतात आणि त्यामुळे आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत की जास्तीत जास्त लॉटरी आपल्याला फक्त मुंबई नव्हे पण MMR आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याच्या निघावे. आणि मुंबईबद्दल बोलायचं असेल तो गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण 2 लॉटरी ऑलरेडी केलेल्या आहेत, ज्यामध्ये 7,000 घर होता. आणि ह्या वर्षी आमचा प्रयत्न आहे की साधारणपणाने ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत किमान 3,000 ते 4,000 घराची लॉटरी आम्ही काढणार आहोत.